नमस्कार मित्र हो त्रिशा विज लर्निंग चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत तर आज आपण पाहणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि चळवळ या विषयावर पाचशे शब्दांचा सुंदर निबंध राजर्षी शाहू महाराज कोल्हापूर संस्थांचे छत्रपती तसेच एक थोर भारतीय समाज सुधारक होते ब्रिटिश काळामध्ये बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी शाहू महाराजांनी अनेक प्रयत्न केले त्यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत केले स्त्री शिक्षणाचा प्रसार केला त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य दलितांच्या आणि मागासवर्गीय यांच्या उत्कर्षासाठी दिले त्या काळामध्ये अस्पृश्यता असमानता आणि ब्राह्मणवादी व्यवस्था होती सामान्य जनतेच्या विकासासाठी या गोष्टी घातक आहेत हे शाहू महाराजांनी ओळखले होते त्यांनी बहुजन समाजाला या रूढी परंपरेतून आणि समाजव्यवस्थेतून बाहेर काढण्याचे ऐतिहासिक पावले उचलले एकोणावीसशे एकोणावीस साली सवर्ण व अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरण्याची पद्धत बंद केली खेड्यापाड्यातील बहुजन समाजातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची आभाळ होऊ नये यासाठी त्यांच्या राहण्या जेवण्याची व्यवस्था असणारी वसतिगृह स्थापन करून संस्थानातील शिक्षण व्यवस्थेला परिपूर्णत्व देण्याची पराकाष्ठेचा प्रयत्न राजर्षी शाहू महाराजांनी केला चळवळी मागील कारण सन अठराशे शहाण्णवमध्ये मध्ये राजाराम कॉलेजमध्ये उच्च शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शाहू महाराजांनी कॉलेजला जोडून एक वसतिगृह स्थापन केले होते मात्र अठराशे नव्याण्णव साली संस्थानातील वडगाव इथले पाटील चिमनाजी यांचा मुलगा पांडुरंग हा मॅट्रिक पास झाल्याचे महाराजांना समजले त्यांनी पांडुरंगला बोलावून त्याची आस्थेने चौकशी केली तेव्हा शिक्षण घेत असताना शहरातील वस्तीग्रह व खानावळीवरील ब्राह्मण वर्चस्वाची त्यांना जाणीव झाली विक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना पांडुरंगसारख्या अनेक शिक्षणोत्सुक विद्यार्थ्यांची आभाळ थांबवण्यासाठी शाहू महाराजांनी न्यायाधीश रांडेव व नामदार गोखले यांच्याशी चर्चा करून तसेच मुंबई इलाख्याचे शिक्षक संचालक गाईल्स यांच्याशी सल्लामसलत करून वसतिग्रह स्थापनेचा अभूतपूर्व निर्णय घेतला अठरा एप्रिल एकोणावीसशे एक रोजी मामासाहेब खानविलकर म्हैसाळकर भास्करराव जाधव दाजीराव विचारे जिवाजीराव सावंत इत्यादी प्रमुख मराठा व्यक्तीच्या सहकार्याने शाहू महाराजांनी विक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना केली पी सी पाटील हे या वसतिग्रहाचे पहिले विद्यार्थी ठरले वसतिग्रहाच्या नावात मराठा असले तरी तिथे सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांना प्रवेशाचे धोरण होते इतर वसतीग्रहांची स्थापना सन एकोणावीसशे एक साली राजर्षी शाहू महाराजांनी जैन ही स्थापना केली त्यानंतरच्या कालखंडात सन अठराशे आठपर्यंत पर्यंत लिंगायत मुस्लिम अस्पृश्य सोनार शिंपी पांचाळ गोंड सारस्वत इंडियन ख्रिश्चन वैश्य ढोरचांभार सोनार नाभिक सोमवंशीय आरेक्षत्रिय कोष्टी अशा विविध जातीधर्माचे वीस वसतिगृहे शाहू महाराजांच्या प्रेरणेने व सहाय्याने स्थापन झाली प्रत्येक वसि वसतिग्रहास इमारती खुल्या जागा कायमस्वरूपी उत्पन्नाची साधने उपलब्ध करून गरीब विद्यार्थ्यांना योगक्षेमाची चोख व्यवस्था केली गेली वसतिग्रहांना आर्थिक मदत एकोणावीसशे नऊ साली भास्करराव जाधव व त्यांच्या सहकार्याने स्थापन केलेल्या अस्पृश्यांच्या वसतिगृह इमारतीसाठी शाहू महाराजांनी जागा उपलब्ध करून दिली राजर्षी शाहू महाराजांनी केवळ आपल्या संस्थानातील अस्पृश्यांची काळजी वाहिली असे नवे तर संस्थानाबाहेरील अनेक अस्पृश्य विद्यार्थी वस्तीग्रहांना सडळ हस्ते अर्थसहाय्य केले वसतिग्रह स्थापनेची चळवळीची फलनिस्पती तत्कालीन समाजव्यवस्थेमध्ये जातवास्तव भयान स्वरूपाचे होते जातीची उतरंड मनी मानसी खोलवर रुजलेली होती या पार्श्वभूमीवर शाहू महाराजांनी जातवार वस्तीग्रह स्थापन करण्याचा निर्णय घेतला तत्कालीन सामाजिक परिस्थिती ध्यानी धरून घेतला होता काहीही करून सर्व ब्राह्मणेतर समाजातील मुले शिकायला हवीत हे उद्दिष्ट नजरेसमोर ठेवून त्यांनी वसतीग्रह स्थापन केली काहीही करून सर्व समाजातील मुले शिक्षणाच्या प्रवाहात आली पाहिजे हीच भावना त्यामागे होती एकदा ती शिकली त्यांच्या मनातील ही जात धर्म भेदाभेदाची भावना आपोआप नष्ट होईल याची त्यांना खात्री होती याचे प्रत्यत्तर पुढे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या उदाहरणातून येते शाहू महाराजांच्या प्रेरणेतून आणि संस्थानातील वसतिगृहात राहून शिक्षण घेतलेल्या भावरावांनी पुढे आपल्या रयत शिक्षण संस्थेची मेड रोवली त्या संस्थेच्या वसतिगृहात मात्र सर्व जाती धर्माच्या मुलांना एकत्र निवास व भोजन केले पाहिजे असा दंडक घातला आणि शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या समताधिष्ठित शिक्षणाचा प्रारंभ ब्राह्मणेतर समाजात मोठ्या प्रमाणात झाला याला राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेली वसतिग्रहाची चळवळ मोठ्या प्रमाणात कारणीभूत होती असे दिसून येते अशा प्रकारे कोल्हापूर संस्थानात शिक्षण समा सामाजिक प्रबोधन सर्वसामान्य माणसांचा विचार करणारा राजा पुरोगामी राजर्षी शाहू महाराजांचे भारताच्या इतिहासामध्ये खूप मोठे स्थान आहे धन्यवाद अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी त्रिशा विजबल लर्निंग चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल ऐकाउनवरही क्लिक करा